Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
काळोखे हत्येप्रकरणी कर्जत टिळक चौकात शिवसेनेचा निषेध मोर्चा. रायगड जिल्ह्यातील राजकीय हत्येच्या चर्चेतील विषय म्हणजे खोपोली येथील नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती तथा शिवसेनेचे पदाधिकारी मंगेश काळोखे यांची दिनांक 26 डिसेंबर रोजी निर्घृण हत्या करण्यात आली होती. या हत्येप्रकरणी देवकर कुटुंबीय व त्यांचे सहकारी अशा एकूण 13 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ तसेच उर्वरित आरोपींना तत्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी रविवारी दिनांक 11 रोजी कर्जत तालुका शिवसेना वतीने कर्जत शहरातील टिळक चौकात भव्य निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. काळोखे कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे अशी ठाम भूमिका शिवसेनेने यावेळी मांडली. यावेळी टिळक चौक येथे घोषणाबाजी करून शिवसैनिकांनी कर्जत पोलीस ठाण्यापर्यंत रॅली काढून कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उमेश निवेदन दिले. निवेदनात नमूद करण्यात आले की मंगेश काळोखे यांची हत्या ही अत्यंत भयानक असून माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अशा घटनांना आळा बसावा यासाठी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी व त्यांना तत्काळ फाशी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी जिल्हा प्रमुख संतोष भोईर, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, विधानसभा संघटक शिवराम बदे, मनोहर थोरवे, तालुका प्रमुख सुदाम पवाळी, कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, नगरसेवक संकेत भासे यासह शेकडो शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. दरम्यान स्थानिक मतदार महेंद्र थोरवे यांनीही या प्रकरणात अधिक आक्रमक भूमिका घेत पोलिसांना अल्टिमेटम देत उर्वरित आरोपींना अटक करण्याची मागणी गेले अनेक दिवस लावून धरली आहे. पोलिसांनी लवकरात लवकर तपास पूर्ण करून उर्वरित आरोपींना अटक करावी, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशाराही शिवसेनेच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी जिल्हा प्रमुख संतोष भोईर यांनी माध्यमांशी बोलताना घटनेचा निषेध करून आरोपींना कठोर शिक्षा करावी असे मत व्यक्त केले.
खोपोलीच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसी मंगेश काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची निर्घृण अशी हत्या करण्यात आली आणि त्या हत्येच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये त्याचे मोठे पडसाद उमगले आणि संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये हलहल व्यक्त करण्यात आली. विशेष म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यांमध्ये या आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी, त्यांना फाशी शिक्षा मिळावी आणि हा जो तपास आहे तो फास्ट ट्रॅकवरती चालून काळोखे कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळावा या दृष्टिकोनातून आजही कर्जत तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने, युवा सेना महिला आघाडीच्या वतीने शासनाला आणि प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला हीच आम्ही विनंती केली की या खटल्याचा योग्य तपास करून जे जे कोण या खटल्यामध्ये दोषी असतील त्या दोषींना लवकरात लवकर त्या दोषींना शिक्षा झाली पाहिजे, असं तुम्ही कर्जत तालुक्याच्या शिवसेनेच्या भावना तुम्ही वरिष्ठांना कळवा म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्वांनी येऊन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. याबाबत बघा की पोलिसांचा तपास काय अजून पूर्ण झालेला नाही, चार्जशीट काय गेलेलं नाही आहे. पोलिसांचा तपास आता पूर्ण झाल्याच्यानंतर जे कोण यामध्ये जे आरोपी दोषी असतील, पोलिसांच्या तपासामध्ये जे जे निष्पन्न होईल त्या त्या आरोपींना या ठिकाणी 100% अटक केली जाईल असं पोलीस प्रशासनाने वेळोवेळी सांगितलेलं आहे. बघूया पुढे आता तपास चालू आहे, पुढे काय होते ते आपण पाहूया. नाही बघा, ज्या ज्या वेळेला अशा घटना घडत असतात त्या त्यावेळेला शिवसेना नेहमी आक्रमक होते. आता आमदार साहेब विधानसभेच्या सभागृहात आहेत आणि आमदारांनी वेळोवेळी त्याच्या बाबतीत भूमिका मांडलेली आहे. त्यावेळेला आता आमदार साहेबांनी घेतलेली भूमिका प्रशासन काय करते त्याबाबत पाहूया.